नमस्कार, आपण ऐकत आहात श्री गणेश पुराणातून श्री गणेशाच्या अद्भुत कथा. कथा 14वी. ब्रह्मदेवाचा गर्व नाहीसा केला. भृगु ऋषी पुढे सांगू लागले, वेदशास्त्रे पुराणे वगैरेंचे आपणास ज्ञान झाले असा ब्रह्मदेवाला गर्व झाला. श्राप आणि वर दोन्ही देण्याचे सामर्थ्य आपल्या ठिकाणी निर्माण झाले आहे. सृष्टीची निर्मिती आपण सहज करू शकू अशा गर्वाने ब्रह्मदेवाने विश्वनिर्मितीला आरंभ केला. परंतु अनेक विघ्ने दत्त म्हणून त्याच्यापुढे येऊन उभी राहिली. हजारो गांधीलमाशा भोवती एकदम गोंगावत असतात त्याप्रमाणे ब्रह्मदेवाभोवती हजारो विघ्ने फिरू लागली. 3 डोळ्यांची, 7 हातांची, विहिरीसारख्या अजस्र तोंडाची, पाय नसलेली, 5 तोंडाची, 6 पायांची, 5 व 10 हात असलेली भयानक आकार घेणारी ती विघ्ने पाहून ब्रह्मदेवाला भीती वाटली. भयानक विघ्ने मोठमोठ्याने आरडाओरडा करून त्याला जोरात ठोसे मारू लागली. एका विघ्नाने ब्रह्मदेवाच्या चारही शेंड्या धरून त्याला झोके घेतले. 8 हातांच्या एका विघ्नाने तर त्याच्या मिशाच उपटण्यास सुरुवात केली. एकाने त्याची निंदा केली तर दुसऱ्याने त्याची स्तुती केली. कोणी त्याचे हातपाय बांधून टाकले तर कोणी त्याचे कानच उपटले. अशा रीतीने ब्रह्मदेवाला अतिशय दुःख झाले आणि त्याला स्वतःच्या सामर्थ्याविषयी वाटणारा गर्व क्षणार्धात नष्ट झाला. स्वतःच्या जीविताबद्दलही तो निराश होऊ लागला. अखेर त्याला मूर्छा आली. अशाच मूर्छित स्थितीत घटका दोन घटका गेल्यानंतर ब्रह्मदेवाला श्री गणेशाचे स्मरण झाले. ब्रह्मदेव म्हणाला, हे देवाधिदेवा गणेशा, खरोखरच मी मूढ आहे. सृष्टी उत्पन्न करण्याचे सामर्थ्य माझ्या ठिकाणी तूच निर्माण केलेस आणि ही विघ्ने मला त्या कार्यात अशी उपद्रव देतात, त्यांच्याकडे तूच लक्ष द्यावयाला हवेस. अशा रीतीने ब्रह्मदेवाने गणेशाच्या स्तवनास प्रारंभ करताच तू तपश्चर्या कर अशी आकाशवाणी त्याच्या कानांवर आली. आकाशवाणी ऐकताच सर्व विघ्ने दिशेनाशी झाली. विघ्नांपासून मुक्त होताच ब्रह्मदेव म्हणाला, मी तपस्या करायची, पण मंत्रोपदेश आणि योग्य स्थळ मिळाल्याशिवाय मी ती कशी करणार? अशी चिंता करीत ब्रह्मदेव व्याकुळ झाला.
नंतर शिरावर रत्नजडित मुकुट, सर्वांगाला रक्तचंदनाची उटी, शेंदूरवर्ण मस्तक, गळ्यामध्ये रत्नांच्या माळा आणि यज्ञोपवीत, दंडांमध्ये रत्नांची आभूषणे, बोटात लखलखीत अंगठ्या, कमरेला सर्पभूषण, अंगावर तांबडी वस्त्रे, मस्तकावर चंद्रमा अशा प्रकारचे श्री गजाननाचे ब्रह्मदेवाने अंतःकरणपूर्वक स्मरण करताच त्याला पुन्हा वडाकडे पहा अशी आकाशवाणी ऐकू आली. परंतु ती ऐकूनही ब्रह्मदेव पुन्हा काळजीत पडला. कथा 14वी समाप्त. श्री गणेशाय नमः.